नमस्कार, Viru Kidz All Education channel मध्ये मी संतोष नागरे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर आपण एज्युकेशनवर व्हिडिओ बनवतोय, कारण की माझा तब्येत खराब होती, त्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही. चला, आज आपण पोलीस भरतीचं जवळ आलेलं आहे ग्राउंड म्हणा लेखी, तर त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवतोय. आणि तो सर्रास जास्तीत जास्त पेपरमध्ये जो क्वेश्चन विचारला जातो तो क्वेश्चन म्हणजे एक ते शंभर पर्यंत एकूण किती मूळ संख्या असतात या यावरती तो अवलंबून असतो. आणि बऱ्याच प्रश्न, तुमचा तलाठी असू द्या, तुमचा क्लरिकल असू द्या, वनरक्षक असू द्या, पोलीस भरती असू द्या, शिपाई असू द्या, तुमच्या बऱ्याच परीक्षामध्ये इव्हन एमपीएससी ला एक हे विचारलं जातं की बाबा हे एक संख्या देतात, समजा ही तेवीस आहे आणि तेवीस देतात, मग इकडे चोवीस देतात, अशा जे देतात. आणि हे या चार मध्ये एक कोणता, तर आपल्याला ती ओळखता आली पाहिजे तात्काळ. म्हणून काय करायचंय की या ज्या मूळ संख्या आहे, या एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या ज्या आहेत त्या तुमच्या तोंडी पाठ असल्या पाहिजे. मी माझ्या तोंडी पाठ पण आहेत, मी ते तुम्हाला करून पण दाखवणार आहे, म्हणून पण दाखवणार आहे. त्यासाठी आपण आज घेतोय बावीस अकरा दोन हजार पंचवीस शनिवार. एकूण घटक आहे आपला मूळ संख्या, विषय आहे गणित. एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत, समजलं? तर कोणत्या आहे बघा, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. टोटल पंचवीस आहे का? मोजूया एकदा परत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. आल्यापासून बरोबर पंचवीस, पंचवीस या मूळ संख्या आहे. आणि बऱ्याच स्पर्धा परीक्षेला हा प्रश्न येत असतो, म्हणून बाळांनो या प्रश्नाला तुम्ही I am P question करून ठेवा. आणि हा प्रश्न तुम्हाला तिथेच नाही तर शाळेमध्ये पण उपयोगी पडत असतो. स्पर्धा शालेय जे परीक्षा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला समजलं पाहिजे ना, तेरा संख्या आली, या कुठल्या त्या तेराला त्याच संख्येने भाग जातो, दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जात नाही. ह्या ज्या पंचवीस मूळ संख्या आहे ह्या मूळ संख्येला त्याच संख्येने भाग जातो, दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जात नाही. त्याच्यामुळे या पंचवीस मूळ संख्या तोंडी पाठ असल्या पाहिजेत सर्वांच्या. हो की नाही विराज? बरोबर आहे ना? बरोबर आहे समृद्धी?
हो.
विराज बरोबर आहे?
हा.
प्राची बरोबर आहे?
हो.
आता बघा, हे ज्या मूळ संख्या आहे, आता मी तुम्हाला तोंडी पाठ म्हणून माझ्या आहे की नाही का एकदा तुम्ही बघा.
बघा, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. बरोबर आहे? पंचवीस आहे ना?
हो.
तर मग हा व्हिडिओ तुम्हाला शाले शाळेमध्ये पण उपयोगी पडणारा हा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतरचा तुमचा दुसरं असं आहे की स्पर्धा परीक्षेला पण हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून बाळांनो, या तोंडी परीक्षा पाठांतर करून तुम्ही ठेवा, मुखपाठ असल्या पाहिजेत. आणि या संख्येचा आपल्याला बऱ्याच ठिकाणी उपयोग पडत असतो, म्हणून या संख्या तुम्ही काय करा, पाठ करून ठेवा. म्हणून हा आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा जो घटक आहे, या घटक मध्ये आपण आजच्या या घटकावरती इथे थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला जरी आवडला असेल तर नक्की या चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. खूप खूप सर्वांचे खूप खूप धन्यवाद.